प्रेक्षकांच्या तुफान गर्दीत the light the journey within चित्रपट श्रीराम चित्रमंदिरमध्ये प्रदर्शित. महिला संचलित जगातील सर्वात मोठी आध्यात्मिक संस्था ब्रह्मकुमारी संस्था स्थापनेची अद्भुत कथा, अर्थात संस्थापक पिताश्री ब्रह्मबाबा यांचा सत्य जीवनावर आधारित एक प्रेरणादायक कथा असणारा the light a journey within चित्रपटाचे प्रसारण प्रेक्षकांच्या तुफान गर्दीत अकलूज येथील श्रीराम चित्रमंदिरच्या भव्य बादशाही पडद्यावर आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता झाला. श्रीराम चित्रमंदिराचे मालक प्रकाश शामराव पाटील, the Saswad Mali sugar factory limited माळीनगरचे chairman Rajendra Gopalrao Girme, National Union Backward S C S T and Minority अर्थात राष्ट्रीय पिछडा आयोग दिल्लीचे महाराष्ट्र प्रदेश संपर्क व प्रसिद्धी प्रमुख भाग्यवंत लक्ष्मणराव नायकुडे, गहिनीनाथ अर्बन कॉपरेटिव्ह बँकेचे व्हाईस चेअरमन शिरीष ताराचंद फडे, पत्रकार मिलिंद मधुकरराव गिरमे, ब्रह्मकुमारी सेंटर शिवालय संग्रामनगर अकलूज शाखेच्या संचालिका बी के शिवरात्री बहेनजी इत्यादी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने चित्रपटाच्या प्रदर्शित सोहळ्याचं उद्घाटन झाले. तत्पूर्वी श्रीराम चित्रमंदिरातील प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीता यांच्या मूर्तीचं पूजन मान्यवरांच्या हस्ते झाले. उपस्थित मान्यवरांचा सन्मान ब्रह्मकुमारी सेंटरच्या वतीने करण्यात आला. ज्यांनी आपल्या जीवनात महिलांचे सशक्तीकरण आणि अध्यात्माद्वारे मानवी मूल्यांबाबत जागरूकता निर्माण करून समाजात शांतता व सौहार्द प्रस्थापित करण्याचं ध्येय ठेवलं, असे ब्रह्मकुमारी संस्थेचे संस्थापक पिताश्री ब्रह्माबाबा यांच्या वास्तविक जीवनातील घटनांवर आधारित the light a journey within हा चित्रपट अकलूज येथील श्रीराम सिनेमागृहात दिनांक आठ ते बारा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत दररोज सकाळी दहा ते साडे अकरा या दरम्यान प्रदर्शित करण्यात येत आहे. मनुष्य आत्म्यात सकारात्मक परिवर्तन घडवून आणणारा हा सिनेमा प्रेरणादायी असून तो सर्वांसाठी खुला म्हणजे मोफत ठेवण्यात आलाय, अशी माहिती ब्रह्मकुमारी सेंटर शिवालय संग्रामनगर अकलूज शाखेच्या संचालिका बी के शिवरात्री बहनजी यांनी दिली. गॉडलीवूड व्हिडिओ निर्मित असलेल्या या चित्रपटाची कथा बी के जगदीश चंदर यांनी लिहिलेल्या एक अद्भुत जीवन कहाणी या पुस्तकातून घेतली गेली आहे. एक श्रीमंत आणि प्रसिद्ध हिरे व्यापारी असलेल्या दादा लेखराज कृपलानी पिताश्री ब्रह्मा यांनी आपले आरामदायक जीवन त्यामागून राजयोगाच्या मार्गावर वाटचाल केली. अध्यात्माच्या या नवीन मार्गावर जात असताना त्यांनी अनेक आव्हाने आणि अडथळ्यांना सामोरं जावं लागलं. शौर्याने आणि ध्येयाने प्रतिकूल परिस्थितीचा सामना करताना त्यांनी सर्व शक्तिमान परमपिता परमात्मा द लाईटकडून सतत मार्गदर्शन आणि सामर्थ्य मिळवलं. दादा लेखराज यांनी नश्वर देहाचा त्याग केल्यानंतर त्यांचे आध्यात्मिक ज्ञानाच्या प्रसाराचे कार्य ईश्वरीय प्रेरणेने आजही प्रज्ञापिता ब्रह्मकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने जगभरात चालू आहे.
अशी अद्भुत प्रेरणादायी कथा जी तुमचे आंतरिक जीवन जागृत करते आणि जीवनाचा मार्ग प्रकाशित करते, यासाठी थ्री डी मध्ये असलेला हा चित्रपट सर्वांनी सिनेमागृहात येऊन पाहावा असे आवाहन बी के शिवरात्री बहनजी यांनी केलंय. हा चित्रपट पाहण्यासाठी बुकिंग करण्यासाठी संपर्क नंबर याप्रमाणे: मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पासष्ट नव्वद अठ्ठावन्न आणि अठ्ठ्याण्णव एक्याऐंशी त्रेसष्ट चौऱ्याऐंशी एकोणसत्तर आणि नव्याण्णव तेवीस चोपन्न पंच्याण्णव अठ्ठेचाळीस, तसेच फोन नंबर झिरो एकवीस पंच्याऐंशी बावीस अडुसष्ट त्रेसष्ट या नंबरवर संपर्क साधावा असंही प्रसिद्धी पत्रकात नमूद केलंय. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी नूतन बनसोडे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.